नमस्कार मंडळी, laxmi nivas मालिकेत अखेर जयंतचा भूतकाळ जान्हवीसमोर आलेला आहे. जयंतला बालपणापासूनच मोठ्या अडचणीचा सामना करावा लागलेला असतो. आजोबांचा प्रमाणाबाहेर त्रास देणं, जरा चूक झाली की शिक्षा सुनावणं, आईची आत्महत्या, आश्रमात गेलेलं बालपण या सगळ्या गोष्टींचा जयंतच्या आयुष्यावर खोलवर परिणाम झालेला असतो. जयंत एकटा राहू लागतो. मनाविरुद्ध गोष्टी घडल्यास चुकीचं पाऊल उचलतो. कोणत्याही थराला जाऊन माणसांना हानी पोहोचवणं, पॉझिटिव्ह वागणं हा त्याचा मूळ स्वभाव आहे. हे जान्हवीला आता कळून चुकलेलं आहे. जयंतच्या भूतकाळाविषयी माहिती जाणून घेण्यासाठी जान्हवी त्याच्या आश्रमात गेलेली असते. सगळे सत्य जाणून घेतल्यावर जान्हवीला मोठा धक्का बसतो. ती प्रचंड खचते. तरी अजून व्यंकी आणि जयंत यांच्या भूतकाळातील संबंध अद्यापही जान्हवीच्या लक्षात आलेला नाही. आता जयंत आणि जान्हवीच्या नात्याची खरी अग्निपरीक्षा सुरू होणार आहे. कारण नवऱ्याच्या भूतकाळातील माहिती जाणून घेण्यासाठी जान्हवी घराबाहेर पडलेली असते. त्यामुळे जयंतचा जानू आपल्याला सोडून गेली की काय असा गैरसमज तयार होतो. बायको सोडून गेली या विचाराने जयंत अस्वस्थ होतो. तो लगेच जान्हवीच्या फोटोची स्टँडी बनवून घेतो, जेणेकरून जान्हवी सतत त्याच्या डोळ्यासमोर राहील. यावरून जयंत मानसिक रुग्ण असल्याचं देखील स्पष्ट होतं. नवऱ्याचा भयंकर भूतकाळ आणि विचित्र वागणं पाहिल्यावर जान्हवीला अश्रू अनावर होतात. देवी आईच्या मंदिरात जाऊन ती नशिबाला दोष देऊ लागते, तर दुसरीकडे जयंत जान्हवीच्या फोटोची स्टँडी घेऊन आत्महत्या करण्यासाठी डोंगरावर जातो. आता काही करून आपल्या जीवा जीवन संपवायचं, जानूशिवाय जगणं अशक्य आहे, त्यामुळे आत्महत्या करणं हा एकच मार्ग उरलाय असा विचार जयंत करतो. आता जयंतचा जीव जाणार का की ऐनवेळी त्याला कोण वाचवणार हे मालिकेच्या आगामी भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.